Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिनविशेष, आज 21 मार्च. 21 मार्च रोजी झालेल्या घटना. 1680 शिवाजी महाराजांनी कुलाबा रायगड किल्ल्याची बांधणी सुरू केली. 1858 इंग्रज सेनापती सर ह्यूज रोज यांनी झाशीला वेढा दिला. 1871 ऑटो वॉन बिस्मार्क हे जर्मनीचे चॅन्सेलर बनले. 1977 भारतातील आणीबाणी संपुष्टात आली. 1980 अमेरिकेने मॉस्को ऑलिम्पिक खेळावर बहिष्कार टाकला. 2003 जळगाव महानगरपालिकेची स्थापना. 2006 सोशल मीडिया साईट ट्विटरची स्थापना झाली. 21 मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. 1768 फ्रेंच गणितज्ञ व भौतिकशास्त्रज्ञ जोसेफ फुरियर यांचा जन्म. 1847 कालंजत्रिकाळ बाळाजी प्रभाकर मोडक यांचा जन्म. 1916 भारतरत्न शहनाई वादक बिस्मिल्ला खान यांचा जन्म. 1978 अभिनेत्री राणी मुखर्जी यांचा जन्म. 1928 नेपाळ देशाचे 24वे पंतप्रधान सूर्यबहादूर थापा यांचा जन्म. 21 मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. 1973 कोशकार यशवंत रामकृष्ण दाते यांचे निधन. 1985 ब्रिटिश अभिनेता सर मायकल रेडग्रेव यांचे निधन. 2003 भारतीय लेखक शिवानी यांचे निधन. 2005 चित्रपट दिग्दर्शक, पटकथा व संवाद लेखक दिनकर the Patil यांचे निधन. 2010 अर्थशास्त्रज्ञ व विनोदी लेखक पांडुरंग लक्ष्मण तथा बाळ गाडगीळ यांचे निधन. 235 रोमन सम्राट अलेक्झांडर सेवरस यांचे निधन. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. 21 मार्च इसवी सन 1667 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलेल्या किल्ले सिंधुदुर्ग या स्वराज्यातील पहिल्या जलदुर्गाचे काम पूर्ण झाले. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिन विशेष जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video, friends.